नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथील नागनाथ प्रशालेमध्ये माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथील नागनाथ प्रशालेमध्ये तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर दहावीचा वर्ग पुन्हा भरल्याचा आगळा वेगळा अनुभव माजी विद्यार्थ्यांनी घेतला. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवमधील दहावीच्या बॅचच्या स्नेह मेळावा यावेळी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि शाळेतील स्वर्गवासी झालेल्या शिक्षक आणि विद्यार्थी यांना अभिवादन करून करण्यात आले. मुख्याध्यापक महादेव माने यांनी शाळेच्या प्रांगणात सर्वांचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत केले. विशेष म्हणजे माजी विद्यार्थ्यांनी प्रार्थना, राष्ट्रगीत आणि परिपाठ सादर करून पुन्हा एकदा शालेय शिस्तीचा अनुभव घेतला, आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थ्यांनी वर्गखोलीतील गमती जमती, शिक्षकांचे प्रेम आणि कठोर शिस्त याबद्दल गप्पा मारल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांवर पुष्पवृष्टी करून त्यांचे कृतज्ञतापूर्वक स्वागत केले. ज्यांनी आयुष्याला दिशा दिली त्या गुरुजनांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या स्नेह मेळाव्याचे औचित्य साधून या माजी विद्यार्थ्यांनी शाळेप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. सर्व विद्यार्थ्यांनी मिळून शाळेला बेंच स्नेहभेट म्हणून दिले. सोलापूर जिल्हा घडामोडी प्रमुख विवेक शेकापुरे यांनी प्रास्ताविक केले, तर अर्जुन काळे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. यावेळी बापूसाहेब शिंदे, रवी सलगरे, खंडोबा सुरवसे, ईश्वर सूर्यवंशी, किरण गुंजकर, कल्पना सुरवसे, बेबीनंदा बेडगे, जयश्री सुरवसे, आदम पठाण यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. या प्रसंगी मुख्याध्यापक महादेव माने, माजी शिक्षक हरिदास जाजनुरे, सुरेश माने, स्वामीराव सुरवसे, परशुराम बेडगे, मदार शेख, विक्रम बेडगे, नारायण बागल यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विवेक शेकापुरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर आभार बापूसाहेब शिंदे यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.